नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha tadka या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला शिळ्या चपातीची bakarwadi दाखवणार आहे. आपण बाहेरची मैद्याची bakarwadi खातो, पण आपल्या घरातल्या शिळी चपाती असली तरी इतकी कुरकुरीत आणि khuskhusit होती, खूप छान होती, कुरकुरीत पण आहे. तुम्हाला दाखवते अजून. इतकी कुरकुरीत होती, खूप कुरकुरीत होती, मंदागी तळून छान सुंदर आणि khuskhusit होती. शिळ्या चपातीची अशी वाटणारच नाही. आणि तुम्ही एकदा आवडली नी की सतत करा. चला मग आता आपण bakarwadi कशी करायची ती बघूया. चपातीची bakarwadi करण्यासाठी माझ्याकडं कालच्या 3 चपात्या राहिल्यात, त्याची आपण आता bakarwadi करणार आहे. प्रथम काय करायचं, एक भांडं घेऊन 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं, त्यामध्ये 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकलं, का ते जरा कुरकुरीत होण्यासाठी, आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं. पण तुम्ही टाकलंच पाहिजे असं नाही, माझ्याकडे आहे म्हणून टाकलं. तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठ टाका. ह्यानंतर ही मिरची आणि लसूण हे वाटून घेतले आणि जिरे हे त्यात टाकते. थोडं डाळीत मिरची टाकलं, आता थोडासा डाळीचं पीठ आहे म्हणून ओवा टाकायचा आणि लागतो पण छान. बघा, 1 छोटा चमचा हिंग टाकायचा, चव छान लागते. 1 चमचा जिरे धण्याची पूड टाकायची, 1 चमचा पांढरे तीळ टाकायचे. आता मिरच्या 2-4 घेतल्यात, तिखटानुसार तुम्ही टाका. मी हे काश्मीरी तिखट टाकते थोडं, कारण आपण मिरच्या घेतल्यात, तिखट पण जास्त नको, मुलं लहान खातात, तिखट लागते. आणि 1 चमचा चवीनुसार मीठ, कसं लागेल ते, आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्त टाक.
पीठ संपूर्ण एकजीव करून घेऊ आणि पाणी मात्र अगदी थोडं थोडं टाकायचं, जास्त पातळही करायचं नाही. एवढी पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता आपण काय करायचं, पाणी उकळायला टाकलेलं असेल, एक ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. पाणी ग्लासभर उकळायला ठेवलंय आणि ह्या चाळणीला तेल चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे आपली bakarwadi चिकटणार नाही. आणि या कढईमध्ये ठेवलं. आता काय करायचं, आता आपण ह्या संपूर्ण चपातीला हे पीठ लावून घ्यायचं. जाडही लावायचं नाही, पातळ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि अशी गुंडाळून घ्यायची आणि ह्यावर ठेवायची. अशीच दुसरी घ्यायची. पीठ चांगलं पातळ सगळीकडे लावायचं छान. खूप छान होतात ह्या. एखादा पाहुणा आला तरी तुम्ही nashta म्हणून करू शकता. ते पाहुणासुद्धा विचारेल कसं केलं, इतकं khuskhusit आणि कुरकुरीत लागतं. शिळं चपाती असं वाटणार पण नाही.
आता ह्या शिळ्या चपात्या माझ्याकडे राहिल्यात म्हणून की असं काही नाही की तुम्हाला ताज्या चपातीचं होणार नाही, ते पण करू शकता तुम्ही. पण आता माझ्याकडे 3 राहिल्यात. काय आता नेहमी चिवडा खातो आपण, मग काहीतरी वेगळं आपल्या मैत्रिणींना दाखवायचं असं ठरवलं आणि करायला घेतलं. आता ही दुसरी झाली. आणि ह्या अर्ध्या करूनही तुम्ही ठेवू शकता. चाळण जर लहान असली तर लहान मोडू नये तुम्ही, असं बारीक असं ठेवू शकता. ती पूर्ण अर्धी पाहिजे असं काही नाही. आवडत असलं तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता, chinch टाकू शकता. पण आता मी का नाही टाकलं तर मी चिंचेची chatni करणार आहे, मग सगळंच आंबट नको. अशा प्रकारे मी चपाती जर पूर्ण चाळण जरा लहान आहे ना, त्यामुळं मी काय केलं, अर्धी अर्धीच केली. पण मोठं असलं तर पूर्ण अर्ध अख्खं ठेवा. आता आपण झाकण ठेवू आणि 15 मिनटं चांगल्या उकडून घेऊ. पीठ शिजलं पाहिजे. आता आपलं इकडं उकडून होतंय तर आपण चिंचेची chatni करू. 1 चमचा मी चिंचेचा कोळ घेतलाय आणि ह्यामध्ये थोडं पाणी टाकलं. ही chatni इतकी सुंदर लागते ना, ह्याबरोबर करून बघा तुम्ही. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघता तुम्ही पण लाईक करत नाही, लाईक करा, बघता बघता लाईक करा. आता ह्यात काय गूळ घालायचा थोडा. माझ्याकडे काकवी घातली ना तर इतकं सुंदर लागतं ना, पण गुळाचाच प्रकार आहे हा. गूळ टाकू शकता, मी आपली काकवी टाकली, छान लागती चव, सुंदर लागती. थोडं लाल तिखट टाकायचं, चव येते छान, अगदी थोडं मीठ टाकायचं. एक बारीक, अगदी बारीक कांदा चवीला आणि थोडी कोथिंबीर.
आणि पूर्णपणे एकजीव करायचं. chatni इतकी छान याच्याशी लागते की bakarwadi ना मुलं तर म्हणतात विकत काही आणायचीच नाही, आपण असंच खायचं. त्यामुळे तुम्ही करून बघा, तुमच्या मुलांनाही आवडणार आणि काहीतरी वेगळा पदार्थ शिळ्या चपातीपासून. अशा तऱ्हेने 10 मिनिटं झाली, आपली bakarwadi शिजली. गॅस घालून टाकायचा. आता हे गार होऊन द्यायचं आणि मग वड्या कापायच्या. आता वड्या गार झाल्यात, आपण आता कापून घेऊ. आहे का नाही bakarwadi? किती छान झाल्या ते, किती छान होत आहेत की नाही. अशा मी आता कापून घेते, मग तळूया आपण. कढई तापली आता, मी आता तेल टाकते. आता आपण वड्या तळू. गॅस मध्यम ठेवायचा, जरा छान खरपूस तळूया. लगेच हात लावायचा नाही, जरा भाजून द्यायच्या. गॅस बारीक करायचा आणि अशा खरपूस तळून घ्यायच्या. आता या khuskhusit झाल्यात, आता आपण काढून घेऊ.
किती bakarwadi सारख्या झाल्यात की नाही. ती मैद्याची असते ना, आपली चपातीची, गव्हाच्या पिठाची. किती सुंदर झाल्यात, तुम्ही करून बघा. किती छान बघा, khuskhusit आहे. चपातीची bakarwadi वाटणार पण नाही. करून बघा, कमेंट करा. अशा तऱ्हेने आपली शिळ्या चपात्याची bakarwadi इतकी सुंदर, कुरकुरीत आणि khuskhusit झाली आणि त्याबरोबर chinchची chatni इतकी सुंदर होती ना, खूप खायला पण टेस्टी, खूप सुंदर, तोंडाला चवच येते. Bye bye.